सर्वप्रथम अ, सर्वांचं अगदी मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. आज आपण इथे अ, जमलो गेलो आहोत. अ, खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं तर महाराष्ट्र नवनिर् नवनिर्माण सेना अ, या पक्षाच्या एकोणीसव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित अ, मनसे पनवेल तालुका चषक दोन हजार पंचवीसचं हे पर्व असेल मित्रांनो. आणि अ, या पर्वातील LIVE LOTS कार्यक्रम या अनुषंगाने आपण इथे जमलो गेलो आहोत. तर सर्वांचं अगदी मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. अ, सर्वप्रथम आपण या स्पर्धेचं स्वरूप अर्थातच अ, अ, ही स्पर्धा खेळवली जाईल एक दोन तीन चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी. आणि अ, अर्थातच अ, या मॅचेस ज्या असतील ग्रामीण टेनिस क्रिकेटच्या प्रकाश झोतातील मॅचेस असतील, याकडे देखील लक्ष वेधणं गरजेचं आहे. आणि अ, या स्पर्धेचं वैशिष्ट्य अर्थातच अ, भाताण गावामध्ये किंबहुना या पंचक्रोशीमध्ये पहिल्यांदाच सहा फुटाची ट्रॉफी हे अ, या स्पर्धेचं वैशिष्ट्य असेल मित्रांनो. आणि अ, त्याच दरम्यान अ, प्रथम प्र अ, क्रमांक असेल या स्पर्धेचं अर्थातच अ, रोख रक्कम अ, रोख रक्कम एक लाख रुपये आणि त्याचबरोबर भव्य चषक असेल. त्याचबरोबर अ, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जे असेल रोख रक्कम पन्नास हजार रुपये आणि भव्य दिव्य अशी ट्रॉफी असेल. तृतीय, चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचं जे पारितोषिक असेल ते प्रत्येकी पंचवीस हजार रुपये आणि भव्य दिव्य अशी ट्रॉफी असेल. अ, या स्पर्धेचा नियम आपण समजून घेऊया मित्रांनो. या स्पर्धेमध्ये अर्थातच अ, प्रथम येणाऱ्या चाळीस ग्रामीण संघांना आपण अ, प्रवेश दिला गेला आहे मित्रांनो. आणि अ, अर्थातच अ, अ, सामने फक्त ग्रामीण असतील याकडे देखील लक्ष वेधणं गरजेचं आहे. आणि track T shirt shoes compulsory असेल, अन्यथा तुम्हाला दंडित केलं जाईल. आणि अ, पंचांचा निर्णय अंतिम असेल. आणि त्याचबरोबर एखादा संघ जर उपस्थित नसेल तर त्या जागी दुसरा संघ खेळवला जाईल आणि अ, त्या संघाला ॲडव्हान्स फी परत दिली जा जाणार नाही, याकडे देखील लक्ष वेधणं गरजेचं आहे. आणि अ, मालिकावीर अर्थातच सरप्राईज गिफ्ट असेल मित्रांनो. आणि अ, त्याचबरोबर उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज, क्षेत्ररक्षक यासाठी अ, सायकल असेल मित्रांनो. आणि अ, आयोजक असतील महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा भाताण व मनसे पनवेल तालुका. आणि अ, याच दरम्यान आपल्या या कार्यक्रमासाठी आज अ, आपल्याला प्रमुख पाहुणे उपस्थित झाले गेले आहेत, त्यांचं देखील अ, ओळख पटवून देणं गरजेचं आहे. अ, माझ्यासमवेत असतील अ, रामदासभाई पाटील. खऱ्या अर्थाने पाहिलं गेलं तर अ, आज अ, एक आमच्या पक्षाचे किंबहुना आमच्या सर्व मनसे ग्रुपचे आधारस्तंभ, पाठीराखे आणि पाठीचा कणा म्हणूया ते आपल्यासोबत ला लाभले गेले, त्यांचं अगदी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत असेल. त्याचबरोबर सन्माननीय अमोलजी पाटील साहेब असतील, मनसे पनवेल तालुका सचिव, आणि त्याचबरोबर माननीय श्री गिरीश तिवारी साहेब असतील, मनसे वाहतूक सेना राज्य चिटणीस, आणि त्याचबरोबर रोशनजी पाटील साहेब देखील असतील, रायगड जिल्हा संघटक, त्यांचं देखील अगदी मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आमचे मुख्य आयोजक कुमार नितेश भोईर वावेकर विभाग अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर कुमार विजय ठाकूर शाखा भाताण अध्यक्ष, त्याचबरोबर रमेश भोईर शाखा खजिनदार, आणि त्यांच्या समवेत साईनाथ पाटील आणि निलेश दुमारे देखील आहेत, त्यांचं देखील अगदी मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या लाईव्ह लॉट्सचा आपण कार्यक्रम सुरू करण्याच्या अगोदर मी रामदासभाई पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या या क्रीडा रसिकांना किंवा प्रत्येक येणाऱ्या टीमला थोडं मोटिवेट करायचं आहे आणि आपलं दोन शब्द बोलून आमच्या या सामन्यांना शुभेच्छा देण्यासाठी सहकार्य करायचं आहे.
जय महाराष्ट्र. आपण याच्या अगोदर पनवेल तालु मनसे पनवेल तालुका चषक रिटघर येथे ठेवला होता. तिकडे आपला तो डेचा होता. आता आपण हा जो प्रथमच आपण नाईट नाईट क्रिकेट स्पर्धा आयोजित भाताण पनवेल तालुका मनसे पनवेल तालुका चषक आपण या ठिकाणी आयोजित केला आहे आणि तो एक एक दोन तीन आणि चार तर सर्व जे टीम असतील, आपण आता सिलेक्शन ज्या टीमानी प्रत्येक टीमनी इथे नाव नोंदवलेलं आहे त्या पूर्ण टीमला आमची एक सूचना आहे की कोणतीही जे पंचांचा निर्णय असेल तो अखेरचा असेल, आमची जी कमिटी आहे मनसे त्यांचा निर्णय असेल अखेरचा, कुणीही गालबोट किंवा चूक करता कामा नाही तिकडे, कारण हा खेळ आहे, प्रत्येक खेळाडूला उभारी घेण्याचा हा मैदान आहे आणि त्या ठिकाणी जर तो खेळाडू तिथे चांगला स्पर्धक किंवा खेळाडू आपला खेळ दाखवेल त्याला उच्चस्तरीय इंडियन टीम असेल आपली राजसाहेबांच्या थ्रोनी तिकडं कसं नेता येईल पुढे, हे देखील आम्ही त्या ठिकाणी आमचा प्रयत्न करू. कारण आपला ग्रामीण भागचा खेळाडू त्या ठिकाणी आता जसं तुम्ही बघाल आपल्या इकडचे बरेच खेळाडू आहेत, जसं आपला चैतन म्हात्रे वाकलन, केतन म्हात्रे वाकलनचा, आकाश तारेकर, आणखी मला वाटतं डोंबिवलीचा एक गेला तो रजत मुंडे, असे विविध खेळाडू आहेत. आज त्यांना ट्वेंटी I P L याच्यामध्ये खेळ खेळण्यात येत आहेत. तर बघतच असाल की त्यांना त्या ठिकाणी आज चांगलं मानधन भेटतो. तर असंच आणखी उच्च लेवलला कसं जाईल, तुम्हाला तर माहीत आहे की सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे ही बुलंद आवाज आहे आणि हिंदुत्वाची एक तोफ आहे. तर तुम्हाला इंडिया टीममध्ये कसं नेता येईल आणि तुमच्याकडे जर खेळ आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी नेण्याची धमक आमच्यामध्ये आहे. हे तुम्ही कुठेही गेलं तरी तुम्ही एक वेळ आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुम्हाला शंभर टक्के त्या टीमपर्यंत पोहोचवण्याचा, त्या मुंबई असोसिएशन असेल, इंडिया असोसिएशन असेल, त्या ठिकाणी नेऊन तुमचा तिकडे आम्ही संपर्क साधून देऊ. फक्त तुमचा खेळ हा परफेक्ट पाहिजे, कारण एक खेळाडू दारूच्या व्यसनाला न जाताना त्याचा खेळ मजबूत पाहिजे. तो खेळ जर असेल तर आमच्यामध्ये धमक आहे, हिंदुत्वामध्ये धमक आहे तुम्हाला त्यापर्यंत नेण्याचा. आणि या स्पर्धेला तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहा, कारण खेळ खूप चांगला होणार आहे. असं पहिल्यांदाच तुम्हाला मनसे पनवेल तालुका चषक बघायला भेटेल. आणखी सामने तुम्ही पाहतच असाल, पण मनसेचा सामना हा वेगळा असतो, तुम्हाला खूप मजा येणार. धन्यवाद.
धन्यवाद रामदासभाई पाटील आपलं मनोगत व्यक्त केल्याबद्दल. आणि आमचे जे न्यू कमर्स असतील किंवा जे टॅलेंटेड ग्रामीण क्रिकेट खेळाडू असतील त्यांच्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म तुम्ही सेट करणार आहात याबद्दल जी हमी दिली आहे त्याबद्दल अगदी मनापासून मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. याच दरम्यान पहिल्या दिवसातील लॉट्स आपण त्या कार्यक्रमाकडे आपण वळूया. पहिली पहिली तारीख जी असेल अर्थातच एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्या आठ संघ खेळवले जातील त्यांचा लाईव्ह लॉट्स आपण पाहूयात मित्रांनो. यस, आमचे आयोजक पहिल्या दिवसातील आठ ज्या टीम्स असतील त्यांच्या चिठ्ठ्या इथे समोर ठेवायच्या आहेत. मी रामदासभाई पाटील यांना विनंती करतो की पहिल्या दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत आणि कोणत्या दोन संघादरम्यान पहिली मॅच लढत होईल यासाठी आपण दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. कोणाची?
येस, इकडे दाखवा. येस, पहिली मॅच अर्थातच मंगेश इलेव्हन कोंबडभुजे विपक्ष कालभैरव जरीमरी आई कोपर या दोन संघादरम्यान ही पहिली मॅच असेल मित्रांनो. रिपोर्टिंग टाईम नक्कीच तुम्हाला सूचित केला जाईल. तत्पूर्वी आपण वळूयात दुसऱ्या मॅचकडे. दुसरी मॅच कोणाच्या अगेन्स्ट खेळली जाईल तर मी विनंती करतो रामदासभाई पाटील आणि अमोलजी पाटील साहेबांना की आपण दुसऱ्या मॅचच्या दोन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. येस, दुसरी मॅच असेल भिंगारवाडी विपक्ष यंगस्टार नारपोली या दोन संघादरम्यान दुसरी मॅच असेल. मी विनंती करतो की विजय ठाकूर आणि तिवारी साहेबांना की आपल्या हस्ते दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. तिसरी मॅच अर्थातच विठ्ठल रुक्माई क्रिकेट संघ रिटघर आणि त्यांच्या अगेन्स्ट खेळली जाईल शिवसाई पोयंजे या दरम्यान तिसरी मॅच खेळवली जाईल मित्रांनो. आणि चौथ्या मॅचचे चिठ्ठी काढण्यासाठी मी विनंती करतो रोशन पाटील साहेबांना की आपल्या हस्ते चिठ्ठ्या उचलायच्या आहेत. आणि पहिला पहिल्या रात्रीतील शेवटची मॅच जी असेल धाकटा खांदा त्यांच्या विपक्ष असेल जय हनुमान रांजणपाडा या दरम्यान ही चौथी मॅच असेल, पहिल्या रात्रीतील पहिली चौथी मॅच. येस, दुसऱ्या आपण रात्रीकडे वळूया मित्रांनो. ओके, बोलतो ना मी बोलतो. येस, आपण पहिल्या रात्रीमध्ये पहिल्या एक तारखेच्या रात्रीमध्ये जे आठ संघ खेळवले जातील त्यांची नावं आपण जाणून घेऊया. पहिली मॅच असेल कोंबडभुजे विपक्ष पेन कोपर आणि दुसरी मॅच असेल भिंगारवाडी विपक्ष यंगस्टार नारपोली. तिसरी मॅच असेल रिटघर विपक्ष शिवसाई पोयंजे आणि पहिल्या रात्रीतील शेवटची मॅच असेल रांजणपाडा विपक्ष धाकटा खांदा. येस, आपण दुसऱ्या रात्रीकडे वळूयात. दुसऱ्या रात्री अर्थातच आपण आठ प्लस चार अर्थातच बारा संघ आपल्याला खेळवण्यात येणार आहेत. तर मी विनंती करतो की दुसऱ्या रात्रीतील जे लॉट्स असतील, पहिल्या आठ जे टीम असतील त्यांच्या चिठ्ठ्या इथे समोर ठेवायच्या आहेत.
मी रामदासभाई पाटील यांना विनंती करतो आणि तिवारी साहेबांना विनंती करतो की दोन चिठ्ठ्या इथे काढायच्या आहेत. जय हनुमान वाघिवली विपक्ष जय हनुमान भोकरपाडा या दरम्यान पहिली लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. दुसऱ्या रात्रीमध्ये पहिली लढत असेल. दुसरी चिठ्ठी, दुसरा मॅच. येस, मी निलेश धुमार यांना विनंती करतो आणि रमेश भोईर यांना विनंती करतो की दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत आणि दुसरी लढत कोणाच्या अगेन्स्ट असेल. श्री गणेश डेरवली विपक्ष रोहिंजन अशी दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
साई इलेव्हन नवीन वास
येस, साई इलेव्हन नवीन वसाहत रोहिंजन विपक्ष श्री गणेश डेरवली अशी मॅच आपल्याला दुसरी पाहायला मिळणार आहे. आणि तिसऱ्या मॅचची चिठ्ठी काढायची आहे. मी रोशन पाटील सरांना विनंती करतो की दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. कुणाल यांना विनंती करतो की तिसरी मॅच कोणाच्या अगेन्स्ट असेल दुसऱ्या दिवसातील, दुसऱ्या रात्रीतील. गावदेवी वावेघर विपक्ष रायझिंग रायझिंग स्टार आसरे अशी मॅच आपल्याला तिसरी पाहायला मिळणार आहे. आणि चौथी मॅच कोणाच्या अगेन्स्ट असेल, मी अमोल पाटील साहेबांना विनंती करतो की दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. चौथी मॅच असेल एक्सेल कर्जत विपक्ष मरियाई,
कर्जत पर्याय गुलसुंदे आणि जय हनुमान एक्सेल.
येस मरियाई गुलसुंदे विपक्ष एक्सेल जय हनुमान एक्सेल कर्जत अशी चौथी मॅच असेल. आणि यस, आपण दुसऱ्या रात्रीतील जे आठ संघ, पहिले आठ संघ जे खेळतील त्यांची नावं आपण जाणून घेऊया. पहिली मॅच असेल जय हनुमान वाघिवली विपक्ष भोकरपाडा. दुसरी मॅच असेल डेरवली विपक्ष रोहिंजन नवीन वसाहत. तिसरी मॅच असेल गावदेवी वावेघर विपक्ष आसरे. चौथी मॅच असेल गुलसुंदे विपक्ष एक्सेल कर्जत.
दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस या रात्री कोणत्या पहिल्या आठ संघ खेळवले जातील याकडच्या आपण चिठ्ठ्या काढूयात. पहिली मॅच रामदासभाई पाटील यांना विनंती करतो की पहिल्या दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. यस, जय हनुमान बोरले विपक्ष आई गारमाता कराडे खुर्द अशी ही पहिली लढत आपल्याला तिसऱ्या रात्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. यस, दुसरी चिठ्ठी मी नितेश भोईर यांना विनंती करतो आणि रमेश भोईर यांना विनंती करतो की दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी जी दुसरी लढत होईल त्या दरम्यान चिठ्ठ्या काढायच्या आहेत. पप्पन इलेव्हन पेठ विपक्ष गिरोबा इलेव्हन शिरडोन अशी ही दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. यस, मी विजय ठाकूर यांना विनंती करतो विजय ठाकूर यांना विनंती करतो की तिसरा मॅच कोणाची असेल याची चिठ्ठी काढायची आहे. जाणता राजा वारदोली रियांश हिमांशू इलेव्हन सोमटणे अशी ही तिसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. आणि चौथी चिठ्ठी मी अमन भोईर यांना विनंती करतो.
आतमध्ये झाले विचार ना संदेश पाटील घरी सांगाल कोणता. बरोबर, हा पार्टीला आहे.
घोडीलदेव कसलखंड विपक्ष ओम साईराम चिखले अशी तिसऱ्या रात्रीतील चौथी मॅच असेल. यस, आपण लॉट्स पुन्हा एकदा बघूया. तिसऱ्या रात्रीमध्ये अर्थातच दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्या पहिल्या आठ संघ खेळले जातील त्यामधील पहिली मॅच असेल जय हनुमान बोरले विपक्ष आई गारमाता कराडे खुर्द. दुसरी मॅच असेल गिरोबा इलेव्हन शिरडोन विपक्ष पप्पन इलेव्हन पेठ. तिसरी मॅच असेल जाणता राजा वारदोली विपक्ष रियांश इलेव्हन सोमटणे. चौथी मॅच असेल ओम साईराम चिखले विपक्ष घोडीलदेव कसलखंड. आणि यस, Yes, thank you. आणि दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्या आठ संघ खेळवले जातील त्यांचे चिठ्ठ्या इथे टाकायच्या आहेत. वैभव
शाखा उपाध्यक्ष भिंगारवाडा.
वैभव राणे शाखा उपाध्यक्ष भिंगारवाडी, श्रीदत्त भाताण विपक्ष मोरिया इलेव्हन पळस्पे अशी पहिली लढत आपल्याला पाहायला मिळेल चौथ्या रात्रीमध्ये. आणि यस, मी विनंती करतो तिवारी साहेबांना आणि रोशन पाटील साहेबांना की दुसरी मॅच चौथ्या रात्रीमध्ये कोणाच्या अगेन्स्ट खेळवली जाईल यासाठी दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. किरण इलेव्हन ट्रॉम्बे कोळीवाडा, रोशन साई स्पोर्ट्स चिंध्रण अशी ही दुसरी लढत आपल्याला चौथ्या रात्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मी अमोल पाटील साहेबांना विनंती करतो आणि विजय ठाकूर यांना विनंती करतो की तिसरी लढत यासाठी दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. मंगेश स्पोर्ट्स खारकोपर यांच्या अगेन्स्ट काटरंग अशी तिसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेवटची मॅच, यस, शेवटच्या दोन मॅचेस, शेवटची मॅच कोणाच्या अगेन्स्ट असेल? चौथ्या चौथ्या रात्रीतील शेवटची मॅच कोणाच्या अगेन्स्ट असेल? यस, अंश इलेव्हन खेरणे विपक्ष जय बापदेव पाली अशी ही लढत आपल्याला पाहायला मिळेल अर्थातच चार तारखेला. यस, टीम्सची आपण मॅचेस पाहूया पुन्हा एकदा. दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहिली लढत असेल मोरिया इलेव्हन पळस्पे त्यांच्या अगेन्स्ट आपल्याला पाहायला मिळेल श्री दत्त क्रिकेट संघ भाताण. दुसरी मॅच असेल ट्रॉम्बे कोळीवाडा त्यांच्या अगेन्स्ट असेल चिंध्रण. तिसरी मॅच असेल खारकोपर विपक्ष काटरंग आणि चौथी मॅच असेल बापदेव पाली विपक्ष खैरणे.
येस, आणि शेवटचा लॉट असेल अर्थातच डी टू लॉट असेल, त्याच्यामध्ये आठ संघ आपल्याला पाहायला मिळतील. आणि अर्थातच आपण ते संघ दोन दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस आणि तीन मार्च दोन हजार पंचवीस फोर प्लस फोर अशा मॅचेस आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्या आठ टीमच्या लॉट्सच्या चिठ्ठ्या आणायच्या आहेत. मी विजय ठाकूर यांना विनंती करतो आणि
साईनाथ
साईनाथ पाटील यांना विनंती करतो की एक चिठ्ठी काढायची आहे.
मंगल
येस, महालक्ष्मी चिंचवण विपक्ष मंगलमूर्ती कासप अशी ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दुसरी चिठ्ठी यस रामदासभाई पाटील यांना विनंती करतो की दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
शिवाजीनगर
शिवाजीनगर विपक्ष श्री गणेश गिरवले अशी आपल्याला लढत आपल्याला पाहायला मिळेल.
श्री गणेश गिरवले शिवाजीनगर
गिरवले.
श्री गणेश गिरवले.
तिसरी मॅच तिवारी साहेबांना आणि रोशन पाटील साहेबांना मी विनंती करतो. काय बोला? जय हनुमान बेलवली सूरज आणि त्यांच्या अगेन्स्ट संजय इलेव्हन भाताण अशी मॅच आपल्याला पाहायला मिळेल. तिसरी मॅच असेल ती डी टू ग्रुपमधील. आणि शेवटची चिठ्ठी अमन भोईर. येस,
अमन घे रे.
नंदनपाडा विपक्ष स्मित इलेव्हन भातानपाडा अशी शेवटची लढत आपल्याला पाहायला मिळेल डी टू गटामधील.
स्मित इलेव्हन भातानपाडा तिथेच लिहायचं ना खाली, मोठं वाचून दाखवतो. चिठ्ठी दाखव दाखव दे दे दे.
Yes, D two D two लॉटच्या आपण मॅचेस पाहू एकदा पुन्हा एकदा. मंगलमूर्ती कासप यांच्या अगेन्स्ट खेळली जाईल चिंचवण. दुसरी मॅच असेल शिवाजीनगर विपक्ष गिरवले. या मॅचेस आपल्याला दोन तारखेला खेळवलं जाईल मित्रांनो, याकडे देखील लक्ष वेधणं गरजेचं आहे, कारण दोन आणि तीन तारखेला आपल्याला आठ प्लस चार या अनुषंगाने आपल्याला बारा एकूण संघ खेळवायचे आहेत, त्यामुळे दोन तारखेला या मॅचेस असतील. आणि तिसरी मॅच असेल बेलवली सूरज यांच्या अगेन्स्ट संजय इलेव्हन भाताण आणि शेवटची त्या गटामधील मॅच असेल लंडनपाडा विपक्ष स्मित इलेव्हन भातानपाडा. अशा आपल्याला लढती आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत जो रिपोर्टिंग टाईम आपल्याला दिला जाईल मित्रांनो, त्या रिपोर्टिंग टाईमच्या अर्धा तास अगोदर आपल्याला तिथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. लाईव्ह लॉट्सचा कार्यक्रम झालेला आहे, त्यामुळे आपण लवकरच आपल्याला टाईम टेबल जो स्केड्यूल असेल तो आपल्याला लवकरात लवकर आपण पोचवू. आणि येस येस thank you सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा असतील या मनसे पनवेल तालुका अध्यक्ष दोन हजार पंचवीसच्या या पर्वासाठी. आणि सर्वांना मी आमंत्रण देतो आमची ही स्पर्धा, आमची ही टुर्नामेंट बघण्यासाठी आपण मोठ्या संख्येने यावं आणि आम्हाला भरभरून शुभेच्छा द्याव्या. Thank you, thank you so much.